नमस्कार मंडळी, मी स्नेहा, Sneha's Life vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर काल सोमवार होता आणि काल आम्ही पगोल्यांना गेलो होतो. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असाल की सत्तावीस पगोल्या घेऊन गेलेलो आणि बारा ते तेरा चिंबोरी लागली होती आम्हाला. आणि काल सोमवार होतं म्हणून उपवास होतं म्हणून काही आम्ही कालवण बनवलं नाही. तर आज आपण पाहूया व्हिडिओमध्ये चिंबोऱ्यांची रेसिपी. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर चला आपण चिंबोरी कशी मोडायची ती प्रथम बघूया. काल जी भेटलेली चिंबोरी आपल्याला, तर ती आता आई मोडणार आहे. एक चिंबोरा मोडला आहे, तर बघूया दुसरा मोडूया. चिंबोरी बांधलेली नसल्यामुळे जरा मोडायला प्रॉब्लेम येतो. तर बघा आता कशी मोडायची चिमट्याने घेऊन. जणू काय करते, काय करते बच्चाच्या? इकडे बघा घरची हालत सुकत लावलेली आहे.
कुठली आहे बघ, सगळे बघ भेंडी आहे.
आपली चिंबोरी मोडून झालेली आहेत आता, ही बघा. तर ह्याच्यातला ढेंग्या कुठला आणि कुर्ली कुठली हे कसं ओळखायचं हे आपण पाहूया. आकाराचा जो आहे तो ढेंग्या आहे आणि हा जो असा मोठा आकाराचा आहे त्याला म्हणतात कुर्ली. पोट आहे ना, पोट असतं ना त्याचं ते, हा त्याची ती काष्टी काढून घ्यायची, वरचं जे कवर असतं ते काढून घ्यायचं. चिंबोऱ्यांचा कालवण बनवायला घेतलेला आहे चुलीवर. आई कालवण बनवते, बघूया कसं बनवते. आता त्याच्यात तेल टाकलं,
लागते.
पहिला हिंग टाकला तेलामध्ये, आता हे लसूण टाकलंय.
आता टॅमॅटो टाकते.
हे परतवला.
टाक.
चिंबोरी टाकते, चिंबोरी. एक बटाट टाकते त्याच्यात.
ही बघा आपली छान अशी परतून झालेली आहे हळदीमध्ये. आता ह्याच्यामध्ये आगरी मसाला टाकायचा. आगरी मसाला दोन चम्मच परतून घ्यायचा. मिनटं झाकण द्यायचं. दोन मिनटं झालेली आहेत आपली. आता ह्याच्यात आपण पाणी टाकायचं. ते एक कोंबडी आहे, ती ओरडते नुसती, सांगते अंड घातलं मी.
थोडा मीठ टाकते. हा,
चिंगऱ्यांचा काय करणार?
शिंगऱ्या या वाटीन ना ह्याचा रस कालवणात टाकायचा, मग मस्त टेस्ट येतो.
चहा ज्या नांग्या होत्या ना त्यांचं मिक्सरमध्ये बारीक वाटण केलेलं आहे. आता फक्त त्याचं पाणी टाकायचं आहे आपल्याला. गाईस, काल चिंबोरी पकडायला गेलो होतो तेव्हा एक चिंचेचं झाड लागलं रस्त्यात, त्याच्यावरून चिंचा काढलेल्या आहे बघा. आणि ह्या पिकलेल्या चिंचा आहेत, ह्या आता आपण फोडून त्या कालवणामध्ये टाकणार आहोत. जानू कशी चिंच खाते, खाऊन दाखव कशी आहे. छान छान लागते बघा, छान अशा पिकलेल्या आहेत.
मस्त, ही मस्त आहे, भारी.
बघा कालवण आपलं झालेलं आहे.
आता खोब आता खोबरा टाकते, खोबरा सुक आणि कोथिंबीर. गरम मसाला गरम.
बघा कालवण आपलं रेडी झालेलं आहे. गाईज आपलं आता कालवण बनवून झालेलं आहे. तर आता ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.